मुंबईत ठाकरे गटाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात हिंमत असेल तर कम ऑन किल मी हे विधान केलं होतं. यास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रत्युत्तर दिले. कम ऑन हेल्प मी हाक आल्यास धावून जाणारे पहिले एकनाथ शिंदे असतात, असं श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. कोणतीही दुर्घटना घडल्यास ते पहिले धावून जाणारे होते. आम्ही नेहमी वाचवण्याचाच विचार करतो. चित्रपटातील संवाद अनेक जण वापरतायत अशी टीका देखील श्रीकांत शिंदे यांनी ठाकरे यांच्यावर केली आहे. केंद्र सरकारनं आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवादी विरोधात आपली भूमिका मांडण्यासाठी विविध देशात आपली शिष्टमंडळं पाठवली. यातील एका शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची संधी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मिळाली होती. हा चौदा दिवसांचा अनुभव ठाणेकर जनतेसोबत शेअर करण्यासाठी diplomacy by doctor Shrikant Shinde यांच्या मुलाखतीचं आयोजन ठाण्यात करण्यात आलं होतं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत यांनी श्रीकांत शिंदे यांच्याशी संवाद साधला. आपण महाविद्यालयात असताना खासदार झालो. आपल्यातील विद्यार्थी आजही तसाच आहे. आपल्याला अभ्यास करायला आवडतं. आपण आजही विविध बाबींचा अभ्यास करत असतो. भेट देणाऱ्या देशांचाही अभ्यास केला. राष्ट्रप्रमुखांसोबत बसून देशाची बाजू मांडल्याचंही श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं. लायबेरिया येथील राष्ट्रप्रमुखांनी आपल्याला सिनेटमध्ये बोलवण्याची संधी दिली. अशी संधी मिळणं हे खूप अभिमानास्पद असल्याचंही त्यांनी सांगितलं. या शिष्टमंडळाच्या माध्यमातून पूर्ण जगामध्ये जाऊन पाकिस्तानचा खरा चेहरा दाखवण्याची संधी आम्हाला मिळाली. पाकिस्तानचा बुरखा आम्हाला फाडायचा होता. ही संधी आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. काँग्रेसच्या काही नेत्यांनी पक्ष बाजूला ठेवत प्रखरतेनं भारताची भूमिका या दौऱ्यात मांडली. या नेत्यांकडून राहुल गांधींनी शिकावं. आपले खासदार जगात देशाची भूमिका मांडायला गेले तेव्हा राहुल गांधी पाकिस्तानच्या फायद्याचं बोलत होते, असा टोलाही श्रीकांत शिंदे यांनी राहुल गांधी यांना लगावला. मुळात काही लोकांना याचा त्रास झाला की माझ्यापेक्षा नवीन खासदाराला पाठवलं कसं, त्यांच्याकडून टीका होत होती, परंतु प्रत्येकाला त्यांच्या लायकीनुसार पाठवलं जातं, असा टोलाही शिंदे यांनी यावेळी लगावला. ठाणेकरांच्या टीएमटीचा प्रवास सुखद आणि गारेगार होणार आहे. लवकरच ठाणे परिवहन सेवेच्या ताफ्यात पंधरा ऑगस्टच्या दिवशी पंचवीस नवीन इलेक्ट्रिक बस दाखल होणार आहेत. पंतप्रधान इलेक्ट्रिक बस योजनेच्या माध्यमातून शंभर बस परिवहन सेवेत समाविष्ट होणार आहेत. यातील पहिल्या टप्प्यात पंचवीस बस दाखल होतील. या सर्व बसेस वातानुकूलित असणार आहेत, तर उर्वरित बस टप्प्याटप्प्यानं परिवहन सेवेत दाखल होणार आहेत.
इलेक्ट्रिक बस या पर्यावरणपूरक आहेत. विशेष म्हणजे डिझेलच्या तुलनेत यांचा खर्च कमी येतो. इलेक्ट्रिक बस पायी प्रति किमी साधारण पंचवीस रुपयांची बचत होत आहे. एक इलेक्ट्रिक बस दिवसाला सुमारे शंभर ते एकशे वीस किलोमीटर अंतर धावते. याचा विचार केल्यास एका इलेक्ट्रिक बसमागे दिवसाला साधारणतः अडीच हजार तर महिन्याला पंच्याहत्तर हजार रुपयांची बचत होते. त्यानुसार पंतप्रधान इलेक्ट्रिक बस योजनेच्या माध्यमातून शंभर नवीन गाड्या ठाणे परिवहन सेवेला मिळणार आहेत. या सर्व इलेक्ट्रिक बस वातानुकूलित असणार आहेत. यामध्ये नऊ मीटरच्या साठ आणि बारा मीटरच्या चाळीस बसेसचा समावेश असणार आहे. या बस यापूर्वीच मार्च अखेरीपर्यंत ठाणे परिवहन सेवेत दाखल होणार होत्या, मात्र त्याला विलंब झालाय. परंतु आता येत्या पंधरा ऑगस्टला ठाणे परिवहन सेवेच्या ताफ्यात आता बसेस दाखल होणार आहेत. ठाणेकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ठाण्याच्या कासारवडवली वाहतूक उपविभागानं मुंबई मेट्रो लाईन चार साठी सुरू असलेल्या बांधकामांच्या पार्श्वभूमीवर एक वाहतूक परिपत्रक जारी केले. त्यानुसार ठाणे घोडबंदर रोडवरील काही भाग विशेष ठिकाणी जड वाहनांसाठी बंद करण्यात आलाय. हे मार्ग बावीस जून ते चौदा जुलै दरम्यान रात्रीच्या वेळेस रात्री अकरा ते पहाटे चार वाजेपर्यंत वाहतुकीस बंद राहतील असं सांगण्यात आले. ठाणे परिसरातील नेमके कोणते मार्ग बंद असतील त्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून देतील. एम एम आर डी ए मार्फत Messrs Jaikumar infra project limited कंपनीकडून मुंबई मेट्रो चारचं काम करण्यात येणार आहे. नागला बंदर सिग्नल ते इंडियन ऑइल पंप आणि नागला बंदर ते भाईंदरपाडा असं काम सुरू आहे. या दोन्ही मेट्रो लाईनवर आय आणि you girder बसवणं तसंच टी आणि एल प्रिकॉशचं काम सुरू करण्यात येणार आहे. हे काम बावीस जून ते चौदा जुलै या कालावधीत होणार असल्यानं ठाणे घोडबंदर रोडवरील काही भाग विशेष ठिकाणी जड वाहनांसाठी तात्पुरते बंद केले जातील. परिसरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत आणि सुनिश्चित राहण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. मध्य रेल्वेवरील मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ गेल्या नऊ जून रोजी लोकलमधून पडून झालेल्या मृत्यूंबाबत उच्च न्यायालयानं शुक्रवारी गंभीर चिंता व्यक्त केली आहे. तसंच लोकल प्रवासादरम्यान विविध कारणांनी होणाऱ्या मृत्यूंची संख्या गेल्या पंधरा वर्षात सेहेचाळीस टक्क्यांनी कमी झाल्याचा दावा रेल्वे प्रशासन करीत असले तरी दिवसाला दहा प्रवाशांचा मृत्यू होणं हे चिंताजनक असल्याचे ताशेरे न्यायालयानं ओढले. भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही असं बजावतानाच लोकलमधून पडून होणारे मृत्यू कसे रोखणार, त्यासाठी काय उपाययोजना करणार आणि त्यांची अंमलबजावणी कधीपर्यंत करणार हे स्पष्ट करण्याचे आदेश न्यायालयानं रेल्वे प्रशासनाला दिले आहेत. उपाययोजनांची अंमलबजावणी केली जाते की नाही यावर न्यायालय देखरेख ठेवेल असं न्यायालयानं यावेळी प्रामुख्यानं स्पष्ट केले.
लोकल प्रवासादरम्यान विविध कारणांनी होणारे मृत्यू रोखण्यासाठी गेल्या काही वर्षात अनेक परिणामकारक उपाययोजना केल्या आहेत आणि केल्या जात आहेत असा दावा रेल्वे प्रशासनानं केलाय. त्यावर मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं रेल्वे प्रशासनानं यापूर्वी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्राचा दाखला दिला. यामध्ये रेल्वे प्रशासनानं एकीकडे लोकल प्रवासादरम्यान होणाऱ्या मृत्यूंची संख्या कमी होत असल्याचा दावा केला होता. त्याचवेळी गेल्या वर्षी लोकल प्रवासादरम्यान तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी प्रवाशांचा विविध कारणांनी मृत्यू झाल्याची कबुली दिली होती. प्रतिज्ञापत्रातील दाव्यांच्या विसंगतीवर न्यायालयानं बोट ठेवलं. तसंच दिवसाला दहा प्रवाशांना लोकल प्रवास करताना जीव गमवावा लागत असेल तर ही चिंताजनक स्थिती आहे असं न्यायालयानं सुनावलं. तसंच मुंब्र्याच्या घटनेची पुनरावृत्ती होणार नाही आणि लोकलमधून पडून मृत्यू होणार नाही यासाठी काय करणार असा प्रश्न न्यायालयानं केला. दिवा परिसरात फेरीवाल्यांकडून दररोज पन्नास रुपये हप्ता वसूल करणाऱ्या दलालांविरोधात आवाज उठवणारे कल्याण ग्रामीण विधानसभेचे प्रमुख रोहिदास मुंडे यांच्यावरच सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी दबाव आणण्यासाठी दिवा चौकी येथे ऑकरन्स रिपोर्ट दाखल केलाय. या प्रकाराविरोधात आज कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे आणि कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळानं मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांची भेट घेऊन फेरीवाल्यांकडून रोज हप्ता वसूल करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी लेखी मागणी केली. रोहिदास मुंडे यांनी स्पष्ट केलं की दिवा परिसरातील रस्ते, फुटपाथ हे नागरिकांच्या वापरासाठी आहेत. हप्ता वसुली करत अनधिकृतरित्या व्यवसायास प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तींना पोलिसांनी पाठीशी घालू नये. आपण फक्त जनतेच्या हक्कासाठी लढा देत आहोत असं सांगितलं. ही घटना म्हणजे जनतेसाठी लढणाऱ्या आवाज दाबण्याचा प्रयत्न असून संबंधित अधिकारी आणि गुन्हेगार यांच्यावर योग्य ती कारवाई न केली तर तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असं जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितलं. यावेळी निवेदन देताना जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, उपजिल्हा प्रमुख विजय देसाई, कल्याण ग्रामीण विधानसभेचे प्रमुख रोहिदास मुंडे तसंच मुंब्रा कळव्यातील डोंबिवलीतील प्रमुख पदाधिकारीही उपस्थित होते.
दिवा विभागातील फेरीवाले हे हटले पाहिजेत यासाठी दिव्यातील संपूर्ण जनता मागणी करते आणि सर्व विविध पक्षातील लोक यासाठी आंदोलन करतात. परंतु प्रत्येक फेरीवाल्याकडून पन्नास रुपये घेतले जातात. जवळजवळ दोन ते तीन हजार फेरीवाले हे दिव्यात आहेत. जर आपण याचा आकडा पाय पाहिला तर महिन्याला जवळजवळ दहा ते पंधरा लाख रुपये हे फेरीवाल्यांकडून वसूल केले जातात हप्ता. आणि या संदर्भात मी आवाज उठवला की फेरीवाले मुक्त झाले पाहिजेत आणि या फेरीवाल्यांकडून जे कोणी हे हप्ता वसूल करतात यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
हे जेव्हा आम्ही मागणी केली त्याच्यानंतर सत्ताधारी पक्षातील लोकांनी माझ्यावरती ऑकरन्स रिपोर्ट पोलीस स्टेशनला जाऊन दाखल केलेला आहे. आणि या संदर्भात मग आमचे कल्याणचे जिल्हा प्रमुख दीपेजी म्हात्रे साहेब व जिल्हा संघटक तात्यासाहेब माने यांच्या नेतृत्वात काल आम्ही मुंब्रा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे साहेब यांची भेट घेऊन या चौकशी या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी या फेरीवाल्यांकडून हप्ते घेत आहेत यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी केलेली आहे.